लढायचं की पाडायचं त्याबाबतचा निर्णय ते बैठकीत घेतील पण तुमची भूमिका काय असेल बघा जरांगे कुठलीही एक विधानसभा सुद्धा निवडणूक लढवणार नाही जरांगेंच्या कमिटमेंट ह्या आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि शरदचंद्रजी पवार आणि त्यांचं सर्व धोरण राबवणारे आखणारे त्यांना दिशा देणारे हे रोहित पवार आणि त्यांची सोशल मीडियाची टीम वॉर रूम ही चालवते त्यामुळं मला मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे की जरांगे पाटील एक सुद्धा विधानसभेमध्ये आपला उमेदवार उभा करणार नाहीत आणि निवडणूक लढणार नाही ते कोणाच्या सांगण्यावरून करणार नाही की बैठकीतला जो निर्णय होईल त्यावर बैठकीत कोण आहे जरांगेंच्या जरांगेच्या बैठकीमध्ये भूमापिया वाळू दोन नंबर धंदेवाले आहेत आणि उलट स्वागत असेल मग अशी लोक जर निवडणुका लढत असतील पक्ष काढत असतील आणि जात अभिनिवेशावर निवडणूक लढत असतील जातीचा खोटा बळकट करायसाठी जर निवडणुका लढत असतील मत मागायला कुठं जातील आम्हाला समाज व्यवस्थेमध्ये प्रवर्गाची भाषा बोलत असताना गावगाड्यातल्या बहुसंख्य लोकांच्या प्रश्नावरती आम्ही काम करत आहोत त्यामुळे जरांगेनी असा अजेंडा घेऊन निवडणुकीला सामोरं जावंच दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करू पण पण याच्या पलीकडे जाऊन जरांगे अहो तेवढी कुवत पाहिजे तेवढी हैसियत पाहिजे जरांगेंची जरांगीनी आपलं उपोषणासाठी अजून एक दोन वेळा उपोषण करावं त्यांनी तब्येत चांगली ठेवावी सलाईन घ्याव्यात सलाईन घेऊन उपोषण करावं किंवा अजून काय करता आलं तर करावं अहो निवडणुका पक्ष पार्टी चळवळ आणि त्याचं नेतृत्व करणं माणसं निवडून आणणं भल्या लोकांना दोन चार आमदार निवडून आणता आले नाहीत आणि हे चालले दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या निवडणुका जिंकायला आणि लढवायला त्यामुळे असं काही नाही आणि पाडणार आहेत कुणाला जरांगे ज्या मराठ्यांनी ज्या मराठ्याच्या आमदार खासदारांनी ज्या मराठ्यांच्या आजी माजी मुख्यमंत्र्यांनी ज्या जरांगेंना पाठिंबा दिला लेखी पाठिंबा दिला त्यांना पैसा दिला डिझेल दिलं सोशल मीडिया पुरवला गाड्या दिल्या आता कालचं सुद्धा उपोषण सुटल्यानंतर या जरांगेंना कुणी गाड्या पुरवल्या या जरांगेंना कुणी सपोर्ट केला राजेश टोपे आदल्या रात्री येऊन भेटून जातात आणि दुसऱ्या दिवशी जरांगे ऍडमिट होतात याच्या मागचं लॉजिक काय या, का या प्रश्नाचे उत्तर पाहिजेत आणि आम्ही मोगाम बोलत नाही आम्ही वास्तव बोलतोय आणि आम्ही आंदोलनाला बसलो आणि जरांगे पाटलांचं उपोषण कुठल्याही शासनाच्या शिष्टमंडळाशिवाय आणि नेते आले अनेक की ज्यांच्या स्क्रिप्टवर जरांगी चालतात ते नेते आले भेटले पण त्याच्याशिवाय कुठलंही शासनाचं अधिकृत शिष्टमंडळ न येणं हे आमच्या आंदोलनाचं यश आहे असं आम्ही मानतो साहेब म्हणले होते की भुजबळ साहेब म्हटले होते की दरंगेच्या उपोषणाला हा पण पळ काढला राजेश टोपे बघा ते स्वतःला सेक्युलरवादी समजतात पण राजेश टोपे हे शरदचंद्र पवारांच्या स्क्रिप्ट वर चालतात आणि राजेश टोपेंना शुभेच्छा आहेत की घनसावंगे मतदारसंघामध्ये तुम्ही सेक्युलरवादी असेच राहा एका जातीच काम करत राहा एका जातीच्याच आंदोलनाला तुम्ही भेटी देत राहा राजेशजी टोपे तुमचा किती पैसा आहे किती कारखाने आहेत तुम्ही किती चॉपर विमानामधून जरी तुमच्या मतदारसंघात पैसे वरून जरी टाकले तरी ओबीसी बांधव घनसावंगीमध्ये राजेश टोपेना निश्चित याच ऑडिट विचारणार जाब विचारणार तुम्ही जर म्हणताय की शरद पवार आणि इशार्यावर शेट्टी त्यांना भेटून गेले आधी हे बघा राजू शेट्टी असतील किंवा मिस्टर संभाजी भोसले असतील किंवा कोण चटप दोंडगे अजून कोण बच्चू कडू हे सगळे वाया गेलेले वात इजलेले तोटे तर बच्चू कडूंना कधी काळी या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा आंदोलक म्हणून पाहिलं जायचं त्यांच्यातला आंदोलक त्यांच्यातला येरा कधीच संपलेला आहे बच्चू कडूंनी जर उद्धव साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला असता तर बच्चू कडूची ती अकाउंटेबिलिटी ती एरातो टिकले असते परंतु बच्चू कडू संपलेले कधीच बच्चू कडू सत्तेच्या बाजूने राहिलेले आहेत बच्चू कडूंना ना कॅरेक्टर आहे ना अजेंडा आहे ना धोरण आहे त्यामुळे बच्चू कडू असो किंवा राजू शेट्टी असो राजू शेट्टी मिस्टर संभाजी भोसलेंच्या बरोबर गेल्यानं राजू शेट्टींना हक्कनंगले मतदारसंघात किंवा त्यांच्या मध्ये आम्ही ओबीसी बांधव पर्टिक्युलरली जास्त संख्येत असणारा धनगर बांधव मध्ये राजू शेट्टींना मतदान करेल का जो कधी काही राजू शेट्टींचा असेट होता आणि मिस्टर संभाजी भोसलेंनी पाठिंबा दिला म्हणून मराठा बांधव तिथल्या जैन कम्युनिटीचं नेतृत्व स्वीकारेल का हे विळ्या भोपळ्याचं शक्य आहे त्यामुळे राजू शेट्टी उतार वयामध्ये थोडस सबुरीनं चला उगच काहीतरी कोणाच्या तरी गळ्यात माळा घालायच्या भानगडीत पडू नका निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत थोडस सा तरी तुम्ही पावलं टाकावीत असा मी एक आमचे ज्येष्ठ किंवा एक चळवळीतला एक ऊस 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 आणि ऊस दरावर एक चांगलं काम करणारा दिशा देणारा एक कार्यकर्ता म्हणून राजू शेट्टींकडे पाहिलं जातं परंतु अशा वागण्यानं राजू शेट्टी उरली सुरली पद संपून जाईल तुमची संभाजीराजे ज्या वेळेला अंतरवालीमध्ये